आमच्या कार्यकर्त्यांनी मैदानावरची लढाई लढले, त्यातून हा चारही विधानसभात विजय संपादन केलाय. भाजप जिल्हाध्यक्ष सुनील गफाट. जिल्ह्यामध्ये चारही विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही विजयी झालो, परंतु हा विजय आमच्या जिल्ह्यातल्या बूथ प्रमुख, सर्वसामान्य कार्यकर्ता, शक्ती केंद्र प्रमुख, मंडळाचे पदाधिकारी आणि जिल्ह्याचे पदाधिकारी, सर्व लोकप्रतिनिधी, स्थानिक स्वराज्य संस्थेचे नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य यांनी केलेल्या मेहनतीचा हा विजय आहे. जिल्ह्यामध्ये आपल्याला चार विधानसभेत आमदार आमच्या कार्यकर्त्यांनी मैदानावरची लढाई लढले, त्यातून हा विजय संपादन आम्ही करू शकलो. कारण लोकसभेचा पराभव हा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या जिव्हारी लागणारा पराभव होता. त्याच्यातूनच या विधानसभेच्या विजयाचं कमळ या जिल्ह्यामध्ये आम्ही फुलवलं आणि या जिल्ह्याला काँग्रेसमुक्त करण्याचं बहुमान आमच्या या सर्व कार्यकर्त्यांनी मिळवलं, अशी प्रतिक्रिया भाजपाचे जिल्हाध्यक्ष सुनील गफाट यांनी 28 नोव्हेंबर रोजी दुपारी 1 वाजताच्या सुमारास वर्ध्यातील भाजप कार्यालयात दिली आहे. कार्यकर्त्यांनी विजयासाठी सुनील गफाट यांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. यावेळी आमदार राजेश बकाणे हे उपस्थित होते.
नाही, जिल्ह्यामध्ये चारही विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही विजयी झालो, परंतु हा विजय आमच्या जिल्ह्यातल्या बूथ प्रमुख, सर्वसामान्य कार्यकर्ता, शक्ती केंद्र प्रमुख, सर्व मंडळाचे पदाधिकारी आणि जिल्ह्याचे पदाधिकारी, सर्व लोकप्रतिनिधी, स्थानिक स्वराज्य संस्थेचे नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य यांनी केलेल्या मेहनतीचा हा विजय आहे. हा जरी आज जिल्ह्यामध्ये आपल्याला चार विधानसभेत आमचे आमदार दिसत असेल, परंतु गेले 6 महिने आमच्या कार्यकर्त्यांनी मैदानावरची लढाई लढले आणि त्यातून हा विजय संपादन आम्ही करू शकलो. कारण लोकसभेचा पराभव हा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या जिवारी लागणारा पराभव होता आणि त्यातूनच या विधानसभेच्या विजयाचं कमळ या जिल्ह्यामध्ये आम्ही फुलवलं आणि या जिल्ह्याला काँग्रेस मुक्त करण्याचा बहुमान आमच्या या सर्व पदाधिकाऱ्यांना मिळाला. नाही, हा त्यांचा नेहमीचा फंडा आहे. जेव्हा ते जिंकतात लोकसभेला त्यावेळेस त्यांना ईव्हीएम चांगली होती. आता झारखंडची निवडणूक झाली, त्या ठिकाणी झारखंडमध्ये जे सरकार आलं, भारतीय जनता पार्टीच्या विरोधातलं सरकार आलं, त्या ठिकाणी ईव्हीएम वर आक्षेप घेतला गेला नाही. परंतु या ठिकाणी या महाराष्ट्रात माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय एकनाथजी शिंदे आणि अजित पवार यांनी जे 2 वर्ष या महाराष्ट्राच्या विकासाचा झंझावात केला, या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी त्या योजना आणल्या, लाडकी बहीणसारखी योजना आणली, शेतकऱ्यांचं वीज बिल माफ केलं, सर्व गावातील आमच्या 12वी झालेल्या, ITI झालेल्या तरुणांच्या हाताला काम दिलं आणि त्यातूनच हा विजय या ठिकाणी झाला आहे. विरोधकाच्या म्हणण्याला कुठलाही अर्थ नाही आणि आम्ही त्याला कुठल्याही प्रकारची थारा देत नाही.
या झालेल्या विजयाचं साठी भारतीय जनता पार्टीने जे सूक्ष्म नियोजन केलं, बूथवर प्रत्येक बूथचं ग्रेडेशन करून ज्या बूथवर भारतीय जनता पार्टी कमी होती त्या बूथवर कार्यकर्त्यांनी मेहनत घेऊन, संपर्क वाढवून, मतदाराशी तीनदा संपर्क करून त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारचा जाहीरनामा घराघरात पोहोचवण्याचं काम, महाराष्ट्र सरकारच्या योजना घराघरात पोहोचवण्याचं काम, कामगारांसाठी किट वाटप करून हजारो कामगारांना त्यांची योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम, लाडकी बहीण सारखी योजना, महत्वाकांक्षी योजना ही महिलांपर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्या कार्यकर्त्यांनी केलं. बूथ स्तरावरचं सूक्ष्म नियोजन, सर्व मायक्रो ओबीसीचा समाजाला घटकाला सोबत घेऊन ही निवडणूक आम्ही लढली आणि ही निवडणूक या मायक्रो नियोजनाच्या आधारावरच आम्ही ही निवडणूक जिंकलो.